जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, अगदी अपेक्षेप्रमाणे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या केवायसी ला मुदतवाढ मिळालेली आहे. दोन कोटीपेक्षा जास्त लाभार्थी आणि अठरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत केवायसी करा अशा प्रकारचे निर्देश आल्यानंतर ही केवायसी कशी केली जाणार हा एक मोठा प्रश्न उपस्थित झालेला होता. राज्यामध्ये अतिवृष्टी असेल किंवा इतर नैसर्गिक आपत्तीमुळे बराच काळ महिला लाभार्थ्यांना आपली केवायसी करता आली नव्हती. याचबरोबर पोर्टलवरती असलेले तांत्रिक बिघाड, ओटीपी न येणं, महिला लाभार्थ्यांची केवायसी न होणं या सर्व परिस्थितीमुळे बऱ्याच साऱ्या महिला लाभार्थ्यांची केवायसी झालेली नव्हती आणि याच्यामध्ये अठरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत आपली केवायसी करावी अशा प्रकारचं आवाहन प्रशासनाच्या माध्यमातून केलं जात होतं. आता ही तारीख जवळ आली आणि केवायसी न झाल्यामुळे मोठ्या प्रमाणात एक गोंधळ निर्माण झालेला होता आणि याच पार्श्वभूमीवर राज्य शासनाच्या माध्यमातून एक अतिशय दिलासादायक आणि महत्त्वपूर्ण असा निर्णय घेतलेला आहे. एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत आता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत पात्र असलेल्या महिला लाभार्थ्यांना आपली केवायसी करता येणार आहे. ही केवायसी केली जात असताना बऱ्याच साऱ्या महिलांचे वडील किंवा पती हयात नाहीत, घटस्फोट झालेला आहे किंवा मृत्यू झालेला आहे, अशा केसमध्ये या महिला लाभार्थ्यांची देखील केवायसी अद्यापर्यंत झालेली नाही. अशा महिला लाभार्थ्यांनी देखील आपली स्वतःची फक्त आधारचा ओटीपी टाकून केवायसी करावी आणि याच्यानंतर जे काही तालुक्याचं महिला व बाल विकास विकास अधिकाऱ्याचं कार्यालय असेल या कार्यालयामध्ये जर घटस्फोट झाला असेल तर घटस्फोटाचं कागदपत्र, जर पतीचा वडिलांचा मृत्यू झालेला असेल तर त्याच्या संदर्भातील मृत्यूपत्र, अशा प्रकारची जी काही कागदपत्र आहेत ती कागदपत्र जमा करावीत अशा प्रकारचे निर्देश आता देण्यात आलेले आहेत. आणि आता या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत सर्व प्रकारच्या या पात्र असलेल्या महिला लाभार्थ्यांना केवायसी करण्यासाठी मुदतवाढ देण्यात आलेली. एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत आता आपण आपली केवायसी पूर्ण करून घेऊ शकता. अतिशय दिलासादायक आणि महत्त्वपूर्ण असा निर्णय आज राज्य शासनाच्या माध्यमातून घेण्यात आलेला आहे. धन्यवाद.